नमस्कार, मी सौ माधुरी कुलकर्णी, राहणार मेहकर, जिल्हा बुलढाणा. मी एक गृहिणी आहे. कविता करणे, वाचन करणे, लेखन करणे हा माझा छंद आहे. श्री Bhagwan Raitkar Sir यांच्यामुळे मला महाराष्ट्राचा कवी या स्पर्धेमध्ये माझी स्वलिखित कविता सादर करता आली. आता महाराष्ट्राचा कवी ह्या स्पर्धेमधील दुसरी कविता मी आज सादर करते आहे. आजच्या काळातील जीवन खूपच धकाधकीचं आहे, धावपळीचं झालं आहे. यामध्ये माणूस खरे तर स्वतःसाठी कधी जगतच नाही. त्यावरच मी एक माझी स्वलिखित कविता सादर करते आहे. कवितेचे नाव आहे आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. धकाधकीच्या या जीवनात खूप पुढे मी निघून गेली होती. धकाधकीच्या या जीवनात खूप पुढे मी निघून गेली होती. पण का कुणास ठाऊक आज कणभर जगावंसं वाटलं. पण का कुणास ठाऊक आज कणभर जगावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. जीवनाच्या या प्रवासात खूप पुढे भरकटत मी गेली होती. जीवनाच्या या प्रवासात खूप पुढे मी भरकटत गेली होती. हरवलेल्या माझ्या मनाला पुन्हा मला शोधावंसं वाटलं. हरवलेल्या माझ्या मनाला पुन्हा मला शोधावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. सुखदुःखाच्या चढउतारांनी मन कसं अशांत झालं. सुखदुःखाच्या चढउतारांनी मन कसं अशांत झालं. ह्या अशांत मनाला आज शांत करावंसं वाटलं. ह्या अशांत मनाला आज शांत करावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. या संसाररूपी सागरात चिंतेचं वादळ सतत घोंगावत असतं. या संसाररूपी सागरात चिंतेचं वादळ सतत घोंगावत असतं. या वादळातून अपेक्षाशून्य होऊन चिंतामुक्त व्हावंसं वाटलं. या वादळातून अपेक्षाशून्य होऊन चिंतामुक्त व्हावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. रोजची धडपड अन धडधड थांबवून जरा स्थिर व्हावंसं वाटलं. रोजची धडपड अन धडधड थांबवून जरा स्थिर व्हावंसं वाटलं. पोटभर जेवून आज थोडं शांत निजावंसं वाटलं. आज पोटभर जेवून आज थोडं शांत निजावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं.
का कोण जाणे आज क्षणभर, का कोण जाणे आज क्षणभर जन्म मृत्यूला विसरून जावंसं वाटलं. का कोण जाणे आज क्षणभर जन्म मृत्यूला विसरून जावंसं वाटलं. का कोण जाणे आज थोडंसं प्रेम स्वतःवरच करावंसं वाटलं. का कोण जाणे आज थोडंसं प्रेम स्वतःवरच करावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. आज क्षणभर जरा थांबावंसं वाटलं. धन्यवाद.